विदर्भातील सर्वात मोठी यात्रा भरतो ती म्हणजे बहिरम इथं. तब्बल पंचेचाळीस दिवस चालणारी ही यात्रा आहे. या यात्रेमध्ये महाराष्ट्रासह मध्य प्रदेशातील भाविक सुद्धा भक्त मोठ्या संख्येने सातपुडा पर्वतावर बसलेल्या बहिरम बाबांच्या दर्शनासाठी गर्दी करतात. विशेष म्हणजे ही यात्रा ओळखली जाते ती म्हणजे हंडीतील मटण खाण्यासाठी, कारण या यात्रेमध्ये जास्तीत जास्त लोक हे हंडीतील मटण खाण्यासाठीच उत्साहाने येत असतात. जर आपण या यात्रेला येत असाल तर तुम्हाला हंडीतील चवदार चविष्ट मटण खायचं असेल तर मंगलमूर्ती भोजनालय या ठिकाणी अवश्य भेट द्या, कारण या हॉटेलमध्ये तुम्हाला शंभर टक्के गॅरंटी हंडीतील चवदार मटण खायला मिळतो. विशेष म्हणजे या ठिकाणी ग्राहकांसाठी बसण्यासाठी सुद्धा हॉटेल मालकाकडून अतिशय सुंदर व्यवस्था करण्यात आली आहे. आपण आपल्या परिवारासह अतिशय शांततेत हंडीतील मटण खाण्याचा आनंद घेऊ शकाल. कुठलीही भेसळ ना कुठलीही हेराफेरी करता या हॉटेलमध्ये तुम्हाला हंडीतील चवदार मटण खायला मिळेल. त्यामुळे आपण या यात्रेत जात असाल आणि हंडीतील मटण खायचं असेल तर नक्कीच एक वेळ या मंगलमूर्ती भोजनालयाला अवश्य भेट द्या.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका.